संपूर्ण राज्यासह देशभरात मोठ्या उत्साहात लाडक्या गणपती बाप्पाचे आगमन झालं आहे. अनेक राजकीय नेत्यांच्या घरी गणपती बाप्पा विराजमान झाले आहेत. गणरायाची सेवा करण्यासाठी गणेश भक्त सज्ज आहेत. महाराष्ट्रात गणेशोत्सव मोठ्या उत्साहाने व आनंदाने दरवर्षी साजरा करण्यात येतो. कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी सभापती व आगरी महोत्सवाचे संस्थापक अध्यक्ष विसुभाऊ म्हात्रे व म्हात्रे कुटुंबियांनी दरवर्षीप्रमाणे याही वर्षी 5 दिवसे Bhiwandi तालुक्यातील सोनाले येथे गणपती बाप्पाची विधिवत पूजा अर्चना करत मनोभावाने गणरायाची प्राणप्रतिष्ठापना करण्यात आली. सगळ्यांच्या जीवनातील दुःख दूर होऊन सुख समृद्धी हो हीच गणपतीच्या चरणी प्रार्थना करत असल्याचे विशुभाऊ म्हात्रे म्हणाले. कुटुंबीय एकत्र येत गणेशोत्सव साजरा करतात. आज गणपती बाप्पा आला, आनंद झालाय. राज्यात आनंदमय वातावरण आहे. Bhiwandi सर्व ग्रामीण भागात गणपती बाप्पाचे आगमन झाल्याने सर्व देशवासियांना गणपती बाप्पाला शुभेच्छा दिल्या आणि सुकर समृद्धीसाठी प्रार्थना केली. गणपती बाप्पाच्या मखराला आकर्षक रोषणाई करण्यात आली आहे. तसेच बाप्पाच्या दर्शनासाठी भाविक भक्त मोठ्या श्रद्धेने येत आहेत. मोठ्या आनंदाने गणपती बाप्पाची मनोभावाने सेवा करताना दिसत आहे.
तमाम देशवासियांना गणेश उत्सवाच्या माझ्याकडनं शुभेच्छा देतोय. ह्या वर्षीचा गणेश उत्सव सगळ्यांना सुख आणि समृद्धीचा जावो अशी गणपती बाप्पाजवळ प्रार्थना करतोय. सर्व माझ्या मित्रपरिवाराला आमंत्रण देतोय की माझ्याकडं 5 दिवसाचा गणपती बाप्पाचं आगमन झालेलं आहे, तरी आपण सर्वांनी गणपती बाप्पाचं दर्शन घेण्यासाठी माझ्याकडं यावं अशी आपणा सगळ्यांना विनंती करतोय.